Hello, hi, good morning. कशा आहेत सगळे? मस्त मजेत ना? सो गेले कित्येक दिवस झाले मी लाँग व्हिडिओ टाकला नव्हता आणि त्यानंतर मग बऱ्याच ताईंची कमेंट्स येत होत्या की ताई कित्येक दिवस झाले व्हिडिओ नाही आलेत किंवा मग रोजच्या routine प्रमाणे मग व्हिडिओ नाही दिसला की बऱ्याच ताई मग विचारत पण होत्या. माझं पण असंच आहे, मी ज्यांचे काही म्हणजे मला ज्यांचे ब्लॉग आवडतात त्यांचे मी रेग्युलर बघते आणि मग एक दोन दिवस जरी ब्लॉग नाही आला तर मीही त्यांचा वेट करते आणि असं हुरहुर राहते म्हणाल की का 2 दिवस आले नाहीत. आता तर जवळजवळ एक मंथ होतो की मी लाँग व्हिडिओ तुमच्यासोबत शेअरच केला नव्हता. कारण प्रत्येकाच्या लाईफमध्ये बघा काही ना काही तर अप अँड डाऊन्स असतातच. सो आमच्या लाईफमध्ये सगळ्यात मोठा हा डाऊन टाईम होता. त्या काही कारणास्तव मग मी गावी अचानक आले, त्यामुळे मग मी तुमच्यासोबत काही शेअर पण नव्हतं केलेलं. आणि त्यानंतर मग मध्ये ना थोडंसं मी 1-2 शॉर्ट व्हिडिओ मी शेअर केले होते नागपंचमीला. खरं सांगायचं तर माझी काही इच्छा नव्हती की गावी आल्यापासून थोडंसं काहीतरी शूट करून किंवा काय झालं तेही तुम्हाला सांगायची, कारण मग कधी कधी असं होतं ना की काहीच करायची इच्छा नसते, तर तसं झालं होतं. पण काही ताई एकदम आपुलकीने असं विचारतात की ताई तुझ्या व्हिडिओची वाट बघत होतो आणि मग व्हिडिओ का आले नाहीत किंवा खूप दिवसांनी व्हिडिओ आला, तर ते कमेंट्स वाचून मलाही खूप छान वाटतं. आणि मलाही तुमच्या म्हणजे मलाही इतके दिवस ना काहीतरी चुकल्यासारखं चुकल्यासारखं वाटत होतं. पण खरं सांगायचं तर तो कॅमेरा घेऊन मला असं ना फ्रंटली म्हणजे जेव्हा जसं मी अगोदर शूट करत होती तसं मला करूच वाटत नव्हतं. सो मी एकदा दोनदा ट्राय केला की थोडंसं मध्ये करावं म्हणजे आपलंही थोडंसं लक्ष म्हणजे दुसऱ्या कुठच्या तरी गोष्टीमध्ये लागेल म्हणून मी 2-3दा ट्राय केला, पण ते होतच नव्हतं. शेवटी मग आज मला दादाच बोलला की तू कर, म्हणजे तुझंही थोडंसं नाही काय हे हो राहील, तू जसं अगोदर करत होतीस तसं कर बोलला. सो त्यामुळेच म्हटलं की चला आज थोडं काय होईना पण मी ट्राय करते म्हणून. त्यामुळेच मग मी लाँग व्हिडिओ बनवले नव्हते. आणि एकदा दोनदा मग मला असं कोणी बोललं होतं की चला तू इतक्या जवळ आलीस आणि असं मध्येच नको सोडू, आता थोडंसं कर म्हणून. सो त्यामुळेच म्हटलं की चला मी ॲटलिस्ट ट्राय तरी करते. त्यामुळे मग मी आजचा पूर्ण हा व्हिडिओ थोडासा व्हॉइस ओव्हरच करत आहे, कारण मला थोडंसं फील होत नव्हतं व्यवस्थित की असं मी जसं अगोदर कॅमेरासमोर बोलण्यासाठी, म्हणून मग चला म्हटलं आज पूर्ण एक ना व्हॉइस ओव्हरच करते. तर बघा इथं आमच्या झालं होतं असं की विहानने ना गावाकडे आल्यापासून काहीही खाल्लं होतं. सो त्यांना ना उलटी केल्या होत्या रात्री आणि सकाळी, त्यामुळे तो अंथरूणमध्येच उलटी केला होता. आणि नेमकं कसं होतं, आज संडे आहे आणि मग त्याला थोडंसं इथं संडेला कसे डॉक्टर्स एवढे अवेलेबल नसतात, तरी मग फोन करून क्वाडमध्ये एक डॉक्टर होता. सो आम्ही त्याला पटकन सकाळी दाखवून आणलं होतं आणि मग त्याला थोडंसं भरून वगैरे त्याला झोपवलं होतं. आणि त्यानंतर मग आम्ही थोडंसं अंथरूण वगैरे धुवायचं होतं आणि नेमकं आमच्याकडे मंडेला एक दिवस पाणी येत नाही आणि खूप सारे कपडे होते.
मग चला म्हटलं ते घरी इतके व्यवस्थित धुण्यामध्ये येत नाही, त्यामुळे आम्ही दोघीही म्हटलं की ते दोघांनाही झोपून मग आम्ही इथं ओढ्यामध्ये आलो होतो. तसं तर हा ओढा फार लांब नाही आहे, घरापासून एक 15 मिनटं लागतात चालत आलं तर, आणि गाडीवरून आलं तर 5च मिनटं लागतात. तसं तर कालकुंद्री आणि कुदनूर अशी ही दोन्ही गावं आहेत आणि दोन्ही गावांच्या मधोमध हा ओढा आहे. आणि लग्नाच्या अगोदर म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो ना, 7th 8ला वगैरे किंवा मग 10वीपर्यंत तुम्ही म्हणू शकता, असं तेव्हा कधीही म्हणजे घरी हट्ट करायचं की थोडेसे कपडे घेऊन आम्ही जातो इथं धुवायला म्हणून, तर त्या अगोदर आम्हाला कधीही इथं पाठवत नसायचे. आणि बघा आता आम्ही आलो आहे आणि हे सगळं अनुभवायला ना गावीच लागतं. सिटीमध्ये आपण किती जरी राहिलो ना तरी हे सगळं भेटत नाही. आणि मनामध्ये एक हुरहुर होती की तोपर्यंत विहान उठला आहे का काय म्हणे माहीत म्हणून. सो तो विहान उठला नव्हता. दीदींच्या घरी छान तो दीदीला मिठी मारून झोपला होता. त्यानंतर बघा मग तेव्हा कुठं मनाला थोडीशी शांती भेटली की चला बाबा अजून तो उठलेला नाही आहे म्हणून. मग आज असं उन्हाळ्यासारखं ना ऊन होतं, म्हणजे पाऊस पण नाही होता. त्यामुळे मग टेरेसवरच सगळे कपडे घालण्यासाठी आलो होतो. तसं तर पाऊस नाही होता म्हणूनच आम्ही आज सगळं हे घेऊन गेलो होतो, कारण छान सुकलं पण जातं आणि पावसामध्ये किती जरी कपडे धुतले तरी थोडासा ना कुबट वास येतोच कपड्यांचा. त्यामुळेच म्हटलं की चला आज ऊन आहे आणि जेव्हा कधीही ऊन पडतं ना तेव्हा खूप सारे असे कपडे धुवून टाकले जातात. त्यामुळेच मग हे मोठे मोठे जे अंथरूण वगैरे होते ते आज थोडेसे धुवून आणले. आता म्हटलं की आता हे एकदा इथून धुवून आणले काय असं वाटतं की घरी कपडेच धुवून नये, रोजच तिकडे जावं, पण ते काही पॉसिबल होत नाही. कारण आज ते बरोबर नेमकं दोघंही एका टायमिंगला झोपले होते म्हणून हे पॉसिबल झालं, नाहीतर मग तसं पॉसिबल होत नाही. आणि इकडं धुवून आलं ना खूप छान वाटत होतं मला पण, कारण आम्ही कित्येक दिवस झाले घरीच होतो, असं घरामधून बाहेर आम्ही गेलोच नव्हतो आल्यापासून. खरं सांगायचं तर म्हणजे मी रोज मला झोपताना हाच विचार येतो की मी म्हणजे पुण्याला असताना ठरवायची की मला चला उद्या तुमच्यासोबत ह्या गोष्टी शेअर करायच्या आहेत किंवा हे खाऊ विहानचं शेअर करायचं किंवा आणखी काही. तर जवळजवळ एक महिना हे मी काहीच करत नव्हते. रोज मला असं थोडंसं नाही काय असं चुकल्यासारखं वाटायचं. पण मग सकाळी परत मी अशी ठरवायची की चला मी उद्या थोडंसं ट्राय करते, पण परत दुसऱ्या दिवशी असंच व्हायचं की मग मला इच्छाच नसायची की परत मी व्हिडिओ वगैरे शूट करेन म्हणून. तर असं बऱ्याच वेळेला झालं की मी कॅमेरा हातामध्ये घेतला आणि मग काहीतरी शूट थोडं थोडं केलं होतं आणि मग मी ते तुमच्यासोबत शेअरच नाही केलं. असो, तो एक वेगळा भाग होता. मग मी घरी आल्यावर थोडासा आराम केला आणि त्यानंतर बघा विहान उठला होता आणि जसं म्हणतात ना मुलं आजारी असली की मग ते खाण्यासाठी थोडंसं हे करतात, तसंच आज झालं होतं. सो त्या विहानला ना कसं कालपासून त्याच्या पोटामध्ये काहीच नाही होतं, डॉक्टरनी फक्त त्याला नॉर्मल वरण भात द्यायसाठी सांगितलं होतं. तर मग त्याला गरम गरम भात आणि थोडंसं डाळ दिली होती. सो आज काय माहीत त्याचा इच्छा होती की त्यांना स्वतःच्याच हातानं खायचं होतं त्याला म्हणून. आणि बघा ना किती म्हणजे स्वतःच तो छान असं बसून खायत होता. आणि बहुतेक ना गावी आल्यापासून तो असंच बाहेर वगैरे बसून खाणं त्याचं चालू आहे. आणि ते ह्या दोघांचं असं असतं ना की म्हणजे दोघं जवळ असतील ना खूप असं भांडतात आणि मग थोडेसे लांब गेले ना की मग दादा दादा करतात असं. आणि दोघांच्यामध्ये ना आमचा वेळ कधी जातोय काही समजत नाही. दोघं तरी दोघांना एकमेकांशिवाय बिलकुल करमत पण नाही आणि भांडल्याशिवाय दोघं राहत पण नाहीत. आता इतके छोट्या छोट्या गोष्टींवर त्यांची भांडणं असतात ना की म्हणजे एक सेम सेम त्यांना तेच हवं असतं किंवा त्याचं ताट त्यालाच हवं असतं, याचं ताट त्यालाच हवं असतं. आणि मग त्यांना एकाला तरी हे दोघं बिलकुलही म्हणजे आवरत नाहीत. जवळजवळ या दोघांनाही बघायला दोघं तिघं लागतातच लागतात, कंटिन्युअसली ह्यांच्या पाठीमागे राहावंच लागतं, नाहीतर काही ना काहीतरी हे दोघंही उद्योग करतातच. त्यानंतर बघा तुम्हाला प्रश्न पडला होता की व्हिडिओज का येत नव्हते. सो मी अचानकच ना गावी आले होते, कारण बघा पप्पांची तब्येत खराब होती. सो तेव्हा दादाचा फोन आला होता की पप्पांना थोडंसं डॉक्टरकडे दाखवायचं आहे म्हणून. मग मी म्हटलं की रिपोर्ट काहीही येऊ दे, सो मला त्यांना भेटायचं पण आहे म्हणून मग आम्ही अचानकच गावी आलो. सो 2 दिवसानंतर मग माझी बहीण पण आली होती आणि जवळजवळ या गोष्टीला 1 महिना होतो आहे, त्यांची तब्येत थोडीशी खराबच आहे, त्यामुळे मग थोडंसं हॉस्पिटल ह्या त्या गोष्टी होत्या आणि घरचं वातावरणही एवढं असं आनंदमयी नव्हतं, त्यामुळे मग काही व्हिडिओज वगैरे काही करता येत नव्हते. सो जसं आता त्यांची तब्येत थोडी थोडी छान होत जाईल तसं तसं मग मी व्हिडिओ करत जाईन आणि तुमच्यासोबत माझं जे काही डेली routine आहे ते शेअर करत जाईन मी. त्यानंतर बघा इव्हनिंग झाली ना की दोघंही घरी बिलकुल थांबायला आवडत नाही आणि जिथं पुण्यामध्ये त्यांची इतकी खेळणी असायची तर त्यांना बिलकुल खेळायला आवडत नसायचं आणि गावी आले ना की दोघंही एकाच खेळण्यासाठी भांडतात. सो हा घोडा होता, एकदा विहान बसवत होता तर एकदा निर्विघ्न बसवत होता आणि दोघं एकमेकांना छान ढकलत होते. कधी कधी असे खेळले ना की खूप छान वाटतं आणि भांडायला लागले ना की मग आम्ही दोघंही थकून जातो त्यांच्या पाठीमागे लागून. सो चला तर मग हा व्हिडिओ इथेच एंड करते, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.